MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय मल्हार विद्यालयाचे 2 खेळाडू जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र. जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या विद्यालयातील 2 खेळाडू जिल्हा बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी या ठिकाणी ही स्पर्धा 18 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न होणार आहे. नेहमीच शैक्षणिक आणि विविध उपक्रमांनी तालुक्यात आघाडीवर असलेले हे जय मल्हार विद्यालय, याच विद्यालयातले 14 वर्ष वयोगटातील 2 खेळाडू 13 सप्टेंबर 2024 रोजी पारनेर कॉलेज येथे झालेल्या तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये जिल्हा बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. या तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी विद्यालयातील 14 वर्ष वयोगटातील 2 व 17 वर्ष वयोगटातील 2 अशा 4 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. परंतु त्यातील 14 वर्ष वयोगटातील सार्थक प्रशांत लोळगे इयत्ता 8वी व मंथन बाबासाहेब खोसे इयत्ता 8वी हे 2 विद्यार्थी 5 पैकी 4 मॅचेस जिंकून तालुक्यामध्ये प्रथम आले आहेत आणि त्याच जोरावर त्यांची शिर्डी येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री उत्तम सुंबरे सर, या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री गरकळ सर आणि श्री जरांगे सर, तसेच विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक, हितचिंतक, मुंबईकर यांनी या विद्यार्थ्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन केले आहे व त्यांना भावी कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.